Hello, welcome back to Swapnali's YouTube channel. So आज काय बनवणार आहोत ह्यासाठी व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. तर जाऊया आजच्या रेसिपीकडे.
चल रे भोपळ्या टुनुक टुनुक. तर आज त्याच आजीच्या भोपळ्यामधून एक भोपळ्याचा भाग मी कट करून घेतला आहे आणि आज त्याचीच आपण भाजी करणार आहोत. तर हा भोपळा मी सालीसकट कापून घेतलेला आहे आणि ह्याची मी कशी भाजी करते हे तुम्ही आता बघालच. सो चला सर्वात आधी आपण गॅस ऑन करून घेऊया आणि त्यावरती कढई ठेवूया गरम करायला. भाजी खूप सोप्या पद्धतीने बनते आणि खूप टेस्टी लागते. सो मी तुम्हाला स्टार्ट टू एंड रेसिपी सांगते, अशा प्रकारे बनवून बघा, तुम्हालाही आवडेल. सो सर्वात आधी आपण यामध्ये तेल घालून घेऊया. सो तुम्हाला जसं की माहिती आहे, तुम्ही जर का माझे व्लॉग बघत असणार तर तुम्हाला माहीत असेल की मी तीन ते चार चम्मच तेल कोणत्याही भाजीत ॲड करते. सो तसंच आपण ह्यामध्ये पण तीन ते चार चम्मच तेल घालून घेऊया. तेल चांगलं गरम होऊ द्यायचं आहे, कारण जेव्हा तेल चांगलं गरम होतं ना तेव्हाच त्याला फोडणी व्यवस्थित लागते. सो नेहमी लक्षात ठेवा, तेल व्यवस्थित गरम होऊ द्या. तर इथे तुम्ही बघू शकताय मी सफेद उडदाची डाळ आणि पांढरी चणा डाळ असते ना ती घेतलेली आहे. तर आपण फोडणी त्यात देणार आहोत. ही साऊथ इंडियन टाईप भाजी आहे, सो त्यासाठी आपण असा तडका देतोय. तर तुम्ही बघू शकताय डाळ व-, व्यवस्थित आपली तेलामध्ये आपण टाकल्याप्रमाणे ती, अ, भाजते, त्याच्यात परतवून घेते मी त्याला व्यवस्थित. डाळीचा तडका दिलाय आपण. सफेद उडदाची डाळ असते ना जी इडलीसाठी यूज करतो ती आहे ती. त्यानंतर आपण त्यामध्ये राई घातलेली आहे, थोडंसं जिरं घालणार आहोत, हिंग टाकलंय आणि याच्यामध्ये कढीपत्त्याची पानं घालणार आहोत. आणि ह्या लाल सुक्या मिरच्या आहेत ज्या मी दोन तुकडे करून घेतलेले आहेत. तुम्हाला जसं तिखट हवंय त्या पद्धतीने की तुम्ही घेऊ शकता, because आपण दुसरं काही यामध्ये ॲड करणार नाही आहोत तिखटसाठी. सो म्हणून मी लाल मिरच्याची क्वांटिटी जरा जास्त घेतलेली आहे आणि गॅसची फ्लेम इथे स्लो केलेली आहे. आता आपण ह्याच्यामध्ये भोपळा ॲड केला आहे, तुम्ही बघू शकता. हा आपण कट करण्याआधीच वॉश करून घ्यायचा आणि त्याच्यामधले बिया वगैरे काढून मग तुम्हाला कट करायचा आहे. सो आता आपण ह्याला व्यवस्थित मिक्स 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 करून घेऊया. आता हा व्यवस्थित मिक्स झालेला आहे, तुम्ही बघू शकता. छान व्यवस्थित फोडणी जी आहे ती प्रॉपर सगळ्या भोपळ्याला लागेपर्यंत व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आणि ह्यामध्ये आता आपण चवीपुरतं मीठ ॲड करणार आहोत.
सो तुम्हाला जसं हवं तेवढ्या प्रमाणात तुम्ही मीठ ॲड करू शकता. भोपळा शिजून त्याची क्वांटिटी लहान होते, म्हणजे थोडा होतो. सो आपण आहे ना थोडंसंच मीठ टाकायचं, नाही तर तुम्हाला असं वाटेल की दिसताना इतकं जास्त दिसतंय, तर मीठ जास्त टाकू नका. चवीपुरतं थोडंसं मीठ ॲड करा. आणि आपण परत एकदा व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आणि ह्याच्यामध्ये पाणी बिलकुल ॲड करायचं नाही आहे कुक करताना. आपण ह्याला वाफेवर बनवणार आहोत. सो आणि मी स्लो गॅसवरच करते. तुम्ही बघू शकता गॅसची फ्लेम जी आहे ती स्लोच ठेवायची आहे. आणि आता आपण ह्याच्यावरती झाकण झाकणार आहोत. दोन मिनटं त्याला व्यवस्थित वाफ लागू देऊया आधी. आणि आता त्यावरती आपण झाकण झाकूया. सो पाच मिनटासाठी ह्याला असंच ठेवायचं आहे. आणि मी नंतर आपण चेक करायचं की भोपळा कुक झाला आहे की नाही. सो मी आता झाकण काढून बघतीये. आता ह्याला परत एकदा व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आणि यामध्ये हळद ॲड करायची. आणि आता परत एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. व्यवस्थित एकदा मिक्स करून झालं की परत आपण ह्याच्यावरती झाकण ठेवून वाफेवरती ही भाजी होऊ द्यायची. सो मिक्स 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 करूया आणि भाजी कुक होऊ देऊया. सो चला परत झाकण ठेवूया. आणि आता ह्याला पाच मिनिटासाठी परत झाकून ठेवायचं आहे. पाच मिनटं झालेली आहेत, मी झाकण काढून बघतीये तर बघा कसं पाणी सुटलंय. कारण भोपळ्याला पाण्याची गरज नसते. अशा खूप भाज्या असतात की ज्या वाफेवरतीच छान होतात, त्यातलाच भोपळा हा एक प्रकार आहे. सो त्याला व्यवस्थित एकदा मिक्स करून घेऊया. बघू शकता तो कुक झालाय आणि हळदीचाही मस्त कलर त्याला आलेला आहे आणि तेलही सुटलंय भाजीला. सो आता ह्यामध्ये आपण आहे ना थोडंसं खोबरं घ्यायचं आहे, त्याला खिसायचं आहे आणि मग ते ह्यामध्ये ॲड करायचं आहे. सो मी खोबरं खिसून घेतलेलं आहे. माझ्याकडे सुक्कं खोबरं होतं तर ते मी ते टाकलं आहे. ओला नारळ असेल तर तोही तुम्ही ॲड करू शकता. आणि मी बघू शकता व्यवस्थित एकजीव करून घेतलेला आहे. ते मिक्स करून परत झाकण ठेवणार आहोत आपण दोन मिनिटासाठी.
सो भाजी होईपर्यंत इथे मी चपातीचीही तयारी केलेली आहे, तुम्ही बघू शकताय. पीठ मळून त्याचे उंडे तयार करून घेतलेले आहेत. आणि आता एकदा बघते झाकण काढून आणि आपली भाजी ऑलमोस्ट कुक झालेली आहे. आणि ह्या स्टेपमध्ये आता आपल्याला काहीच ॲड करायचं नाही आहे, आपली भाजी झालेली आहे. गॅसची फ्लेम आता आपण बंद करू शकतो. एकदा व्यवस्थित मिक्स करते. बघा किती चमचमीत अशी भाजी दिसते. सो भाजीची फ्लेम, गॅसचा फ्लेम आता बंद करूया. आणि इथे माझ्या चपाती करून झाली. इथे मी बघा प्लेटिंग केले. हा संडेचा सकाळचा नाश्ता होता. सो चपाती, भाजी आणि चहा मी मम्मीसाठी घेऊन चालली आहे. तर बघूया मम्मीची रिॲक्शन. कशी झाली भाजी?
छान झाले.
तर इथे मी माझ्यासाठी घेतलेला आहे चहा, चपाती आणि bhoplyachi bhaji. So खरंच ही भाजी खूप कमी साहित्यामध्ये होते आणि खूप झटपट अशी होणारी भाजी आहे. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की कळवा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.